नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. बॉश सर्विस अर्थिका ऑटो प्रायव्हेट लिमिटेड, रुपेश मिसळ जवळ, सोमाटणे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व्हिसिंग सर्व्हिसिंगवर दहा टक्के डिस्काउंट आहे. तुमची कार मग त्यामध्ये मल्टी कार सर्व्हिसिंग म्हणजे कुठल्याही ब्रँडची कार घेऊन आलात तर इन्स्टंट म्हणजे काही तासामध्येच तुम्हाला ही car servicing, denting, painting, wheel alignment, balancing या ठिकाणी करून दिली जाते. तर अर्थिका ऑटो प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी टायर आहे. ज्यावेळेस तुम्ही कार घेऊन येत आहेत, कारचा कुठलाही इश्यू असेल तर या ठिकाणी काही अ, तासामध्ये सोडवला जातो. तर सोमाटणे फाटा येथे रुपेश मिसळच्या बाजूला परंदवडी रोडकर जात असताना साक्षी डायग्नोस्टिकच्या समोरच दहा हजार स्क्वेअर फुटामध्ये असलेलं हे अ, भव्य दिव्य वर्कशॉप आहे. तर या ठिकाणी जे मेन सर्व्हिसिंग आहे, तर आपण पाहतोय की कुठली कुठल्याही कंपनीची branded multi car servicing centre आहे. यामध्ये वेटिंग रूम आहे आणि अ, ज्या वेळेस मालक कार घेऊन येतात त्यावेळेस त्यांची कार लागलीच या ठिकाणी कुठलाही इश्यू असेल तर अ, सोडवला जातो. नुकतीच यांच्या कारची सर्व्हिसिंग झालेली आहे. काय नाव तुमचं आणि कसा अनुभव होता इथे?
माझं नाव सुधाकर महाडिक आहे. ॲक्च्युली माझ्या कारची सर्व्हिसिंग झालेली नाही आहे. माझी कारचा ॲक्सिडेंट झाला होता आणि मी इन्शुरन्समध्ये क्लेम काचं काम करून घेतलेलं आहे कारचं. मला पॉलिसी बाजारकडनं एवढा वर्स्ट फीडबॅक होता, परंतु परंतु मी ज्यावेळी इथे गाडी टाकली आणि हा ओनर जे आहे ते गॅरेजचे, ह्यांनी मला जो सपोर्ट केला आणि माझं काम जे करून दिलं, म्हणजे मला पॉलिसी बाजारकडनं झिरो सपोर्ट मिळाला, परंतु मी ह्यांच्याकडे आल्यानंतर ह्यांनी ज्या लेवलला मला सपोर्ट केला आणि माझं कामाची क्वालिटी पण तुम्ही बघा, एकदम कामाची क्वालिटी देखील सुंदर आहे. आणि पर्सनली त्यांनी मला कनेक्ट करून, सर्वेअर सोबत कनेक्ट करून जो मतलब म्हणजे क्लोज लूप जे केलं ते खूपच सुंदर होतं. आणि मी सगळ्यांना रिकमेंड करेल की तुम्ही ह्या ठिकाणी सर्व्हिसिंग आणि तुमचे जे कार समजा ॲक्सिडेंट झाला, काय झालं, क्लेम करायचं असेल तर तुम्ही ह्या जवळपासच्या लोकांनी ह्या ठिकाणी जर दिलं तर तुम्हाला चांगली सर्व्हिस मिळेल. Thank you.
Artika auto private limited Bosch servicing म्हणजे या ठिकाणी मल्टी ब्रँड कार सर्व्हिसिंग म्हणजे कुठलीही कंपनीची कार असेल तर तिची सर्व्हिसिंग. हे जे सर्व्हिस सेंटर जे आहे दहा हजार स्क्वेअर फुटामध्ये आहे आणि प्रत्यक्षात यामध्ये एका बाजूला वॉशिंग आहे. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी या ठिकाणचे असणारे जे मेकॅनिक आहेत ते अनुभवी आहेत. अ, या अर्थिका ॲटो जे आहे ऑटो प्रायव्हेट लिमिटेड आहेत, तर त्यांचे मालक आहेत या ठिकाणी विनोद शेठ मालू. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. काय सांगाल की या ठिकाणी आलेले जे ग्राहक आहेत त्यांची कार घेऊन येतात, आल्यानंतर इतके प्रसन्न असतात की सर्व्हिसिंग सेंटरला जर गेलं तर बरेचशी त्यांची पिळवणूक होते, पण तुमच्या इथनं जाणारा प्रत्येक ग्राहक हा आनंदी आहे.
आम्ही हे बॉश कार सर्व्हिस सेंटर हे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मावळ तालुक्यातील लोकांच्या सेवेसाठी चालू केलं. आमचं चिंचवडला असंच एक सेंटर आहे गेली दहा वर्षापासून, तिथं आम्ही ह्या याच्यात काम करतोय. आमच्याकडे कस्टमरला बसायला लॉन्स आहे, त्याच्यानंतर कस्टमरला wheel alignment, balancing, washing, servicing, denting, painting, battery, त्याच्यानंतर टायर्स इत्यादी सगळ्या गोष्टी उपलब्ध वन रूफमध्ये करून दिलेल्या आहेत. मावळ मावळच्या जनतेला त्यांनी याचा लाभ घ्यावा अशी आमची सगळ्यांना नम्र विनंती आहे.
तर गाड्या खरेदी विक्रीच्या क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे किरण यादव आहेत, त्यांच्या बऱ्याचशा गाड्या या ठिकाणी असतात. काय सांगाल की जे बॉसचं सर्व्हिसिंग सेंटर आहे, जे आर्तिका ऑटो प्रायव्हेट लिमिटेड जे विनोद शेठ मालू यांचे, काय सांगाल याबद्दल?
ना गाड्यांची सर्व्हिसिंग आणि बाकीची जी मेकॅनिकल कामं आहे ती बाकीच्यांपेक्षा इतर ठिकाणी जास्त रेट सांगितला जातो. इथं एकदम व्यवस्थित आणि असं नाही का अरे रावीची भाषा नाही, एकदम प्रेमाने सांगणार. जो पार्ट गेलाय तोच बदलणार. बाकीच्या ठिकाणी हे गेलंय तर ते सगळंच बदलायला सांगतात. जेवढं काम आहे तेवढंच सांगणार असं. आणि व्यवस्थित काम होतात सगळे आणि रेटमध्ये पण चांगली सुविधा. आता पंधरा ऑगस्ट निमित्त त्यांनी दहा टक्के डिस्काउंट दिलेले आहे.
तर गाड्या खरेदी विक्री करणारे जे किरण यादव आहेत यांचा हा अनुभव आहे. तर बरेचसे या ठिकाणी जे मेकॅनिक आहेत ते इन्स्टंट म्हणजे गाडीची एकदम व्यवस्थित पद्धतीनं सर्व्हिसिंग करणं, सगळी चेकिंग करणं, यामध्ये जे काही काम आहे या कामाच्या बाबतीमध्ये जे मेकॅनिक आहेत ते अनुभवी आहेत, गेल्या अनेक वर्षाचा अनुभव असलेले आणि सर्व मेकॅनिकला या ठिकाणी महिन्याची महिन्याला प्रशिक्षण पण देण्यात येत आहे. हा बॉस सर्व्हिसचं जे आहे हे डेंटिंग पेंटिंगचं वर्कशॉप आहे आणि सर्व जे कार मालक आहेत त्यांच्या देखत या ठिकाणी कामं केली जातात, त्यामुळं आणि वेळेमध्ये गाडी दिली जाते. काय म्हणजे ग्राह ग्राह ग्राहकांचा जो काही फीडबॅक असतो, तुमचं नाव काय आणि काय सांगा?
माझं नाव पियुष रमेश मालू आहे. आत्तापर्यंत आपण भरपूर गाड्या इथे सर्व्हिस केलेल्या आहेत. तर ग्राहकांचा आमच्याबद्दल चांगलाच फीडबॅक आलेला आहे. कोणाची काही आजपर्यंत तक्रार आली नाही. आली असेल तरी आम्ही ती त्यांना परत सोडून दिलेली आहे. ही आमच्याकडची आजपर्यंतचा फीडबॅक आहे.
तर मावळ तालुक्यामधल्या अनेक गाड्या ह्या पिंपरी चिंचवड परिसरामध्ये जातात, मग वाहतुकीमध्ये वाहतूक कोंडीत अडकणं आणि सोमाटणे फाटा रुपेश मिसळच्या जवळ तालुका मावळ जिल्हा पुणे या ठिकाणी सायकी साक्षी डायग्नोस्टिकच्या समोर असणार हे बॉस सर्व्हिस सेंटर जे आहे यामध्ये आर्तिका ऑटो प्रायव्हेट लिमिटेड एकूण दहा हजार स्क्वेअर फुटामध्ये असणार आणि या ठिकाणी कारची सर्वाधिक जलद गतीने सर्व्हिस देण्याचं हे सेंटर आहे आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व्हिसिंगवर दहा टक्के डिस्काउंट देण्यात आलेला आहे. तर गाड्या या सुरक्षितपणे लावण्यासाठी या ठिकाणी जागा आहे आणि सर्व कामं ही केली जात आहेत या ठिकाणी. गाड्यांची जी सर्व्हिसिंग आहे या ठिकाणी अनुभवी मेकॅनिक आहेत. तर अवश्य एकदा सोमाटणे फाटा, रुपेश मिसळ जवळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी जे हे सर्व्हिसिंग सेंटर आहे, अर्थिका ऑटो प्रायव्हेट लिमिटेड बॉश सर्व्हिसिंग म्हणजे एकदम ब्रँड आणि गुणवत्ता दर्जेदार. तर प्रत्यक्षात या ठिकाणी मालक आहेत, आम्ही त्यांचं काय आपला पत्ता आणि मोबाईल नंबर.
अं, इथला संपर्क क्रमांक आहे सातशे तीस पाचशे तीस शहात्तर पंचावन्न आणि जवळची खूण आहे रुपेश मिसळ जवळ, साक्षी डायनॉक्सीच्या समोर, सोमाटणे फाटा.
तर अवश्य एकदा आपली कार सर्व्हिसिंग करत असाल तर अर्थिका ऑटो प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी येऊन भेट द्या आणि तुमच्या कारची सर्व्हिसिंग ही गॅरंटी आणि वॉरंटीसह करून घेऊ शकता.
कितने जन मत लोग.
MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.